नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सिकंदर लोखंडे आणि मी प्रथम एज्युकेशन फाउंडेशनमध्ये पुणे या ठिकाणी आपलं ऑटोमोटिव्ह ट्रेनिंग सेंटर आहे. या ठिकाणी मी सेंटर हेड म्हणून आहे. आपल्या या ठिकाणी टू व्हीलर, फोर व्हीलर हे दोन्ही कोर्स शिकवले जातात. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण मुलांकडनं चार्जेस घेत नाही. फक्त विद्यार्थ्यांना फूड कॉन्ट्रीब्युशन हे पेड करावं लागतं आणि सदर कोर्स कंप्लीट केल्यानंतर मुलांना वेगवेगळ्या ठिकाणी जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळते. त्याच्यात एक म्हणजे जिथे मॅन्युफॅक्चर कंपनी आहे त्या ठिकाणी त्यांना जॉब मिळतात. जिथे कंपनीचे ऑथराईज डीलरशिपमध्ये सर्व्हिस सेंटर आहेत, अशा ठिकाणी सुद्धा मुलांना जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळते. तर तुम्हा सर्वांना असं एक आव्हान करतो संस्थेमार्फत की जर तुम्हाला या कोर्सची गरज असेल आणि या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला स्वतःचं करिअर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या ठिकाणी या ठिकाणी येऊन ॲडमिशन घेऊ शकता. सदर कोर्स हा 45 दिवसाचा असतो. 45 दिवसाच्या कोर्समध्ये तुमच्या एक्झाम होतात. एक्झाम झाल्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला इंडस्ट्री व्हिजिट असते, OJT असते आणि त्यानंतर तुम्हाला जॉब दिला जातो. तर तुम्हाला सर्वांना हेच आव्हान राहील की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि ॲडमिशन करावे. त्याचबरोबर जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये, तुमच्या शेजारी किंवा नातेवाईकांमध्ये असे कोणी विद्यार्थी आहेत ज्यांना काहीतरी करिअर करायचं आहे आणि ज्यांचं शिक्षण कमी आहे, निश्चित त्यांच्यापर्यंत हा मेसेज पाठवा आणि त्याही मुलांना तुम्ही या कोर्ससाठी ॲडमिशन घेण्यास सांगू शकता. Thank you.